विद्यापीठांनी महाविद्यालयांनी गुणवत्तापूर्ण शिक्षणावर भर देण्याचं आवाहन डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी केलं आहे.
उच्च व तंत्र शिक्षण विभाग, महाराष्ट्र शासन व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानं प्राचार्यांसाठी राष्ट्रीय शैक्षणिक संदर्भात विद्यापीठात कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेचं उद्घाटन डॉक्टर शैलेश देवळाणकर, प्रसंचालक उच्च शिक्षण तथा महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते करण्यात आलं. अशा प्रकारची पहिलीच कार्यशाळा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात आयोजित होत असल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. आपलं शिक्षण उच्च आणि गुणवत्तापूर्ण असायला हवं, त्यासाठी विद्यापीठांनी आणि महाविद्यालयानं गुणवत्तापूर्वक शिक्षणावर भर द्यावा असं आवाहन प्रसंचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी केलं. तसंच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर नितीन करमळकर यांनीही यावेळी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर हे होते. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्यात विद्यापीठ नेहमीच पुढाकार घेईल अशी ग्वाही यावेळी कुलगुरूंनी दिली.